नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कराडमध्ये व्यापाऱ्याचा बंगला फोडला, 17 तोळे सोनं लंपास. उंब्रजमधील घटना, श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण. उंब्रज तालुका कराड येथील भांडी व्यावसायिक चंद्रशेखर मोहिरे यांचा बंगला अज्ञात चोरट्यांनी फोडून सुमारे 12 लाख रुपये किमतीचे 17 तोळे सोनं लंपास केल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. पुण्यावरून परत आल्यानंतर मोहिरे कुटुंबियांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी याबाबतची माहिती उंब्रज पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार बुधवारी रात्री उशिरा उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ग्रामपंचायतीच्या पाठीमागे घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की उंब्रज येथील प्रसिद्ध भांडी व्यावसायिक मोहिरे यांचा ग्रामपंचायतीच्या पाठीमागं बंगला आहे. मोहिरे हे कुटुंबियांसह लग्न कार्यासाठी बंगल्यास कुलूप घालून पुणे इथं गेले होते. या दरम्यान बंद बंगल्याचा मागील स्वयंपाकघराचा दरवाजा फोडून अज्ञात चोरट्यानं बंगल्यात घुसून कपाटातील सुमारे 12 लाख रुपये किमतीचे 17 तोळे सोनं चोरून नेलं. पुण्यावरून आल्यानंतर सदरची घटना मंगळवार दिनांक 17 रोजी 8 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. कपाटातील कोल्हापुरी साज, अंगठी, चेन, कानातील रिंग, वेढणं, सोन्याच्या पाटल्या आदी दागिने चोरट्यानं लंपास केले आहेत. दाखल फिर्यादीवरून चोरीला गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांची किंमत 6,90,000 करण्यात आली आहे. तर चालू दरानं सदरचं सोनं 12 लाख रुपये किमतीचं आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता घटनास्थळी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आलं आहे. पोलीस उपनिरीक्षक गणेश भोसले अधिक तपास करत आहेत. हे होतं आजचं लोकवृत्त. पाहत रहा लोकवृत्त.